नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. जर तुमच्याकडे Farmer I D card असेल तर तुम्हाला मिळणार मोठा फायदा. कोणता फायदा आहे हे बघण्यासाठी तर चला वळूया आपण बातमीकडे. केंद्रीय कृषी मंत्र्याचा Farmer I D बाबतचा मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना होणार फायदा. देशभरातील शेतकऱ्यांना थेट शासकीय योजनांचा लाभ मिळावा, त्यांना अनुदान, पीक विमा आणि कर्ज यांसारख्या सुविधा सहज उपलब्ध होण्यासाठी केंद्र सरकारने Farmer I D सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत आता केवळ जमिनीच्या मालकांनाच नव्हे तर भाडेकरू, बटाईदार आणि शेतमजुरांनाही या योजनेतील सामील करण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मंगळवारी संसदेत ही घोषणा केली आहे. शेतमजुरांसाठी नवीन संधी. संसदेत प्रश्नोत्तराच्या सत्रात भाजप खासदार डॉक्टर पुरंदेश्वरी यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना कृषीमंत्री चव्हाण म्हणाले, शेतकऱ्यांची अधिकृत नोंदणी होण्यासाठी शेतकरी उत्पादक संघटना म्हणजे एफ पी ओ आणि कृषी सखी योजनेच्या मदतीने Farmer I D निर्माण केली जात आहे. दुर्गम भागातील आणि भाडेपट्टीवर शेती करणारे शेतकरीही यासाठी पात्र असतील. बटाईदार आणि भाडेपट्टीवरील शेतकऱ्यांना समाविष्ट. कृषीमंत्री पुढे म्हणाले, यापूर्वी केवळ जमिनीच्या मालकांना Farmer I D मिळत होता. मात्र आता ही सुविधा बटाईदार आणि भाडेपट्टीवरील शेतकऱ्यांनाही उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या कृषी योजनांचा संपूर्ण लाभ यांना मिळेल. केंद्र सरकार यासाठी आर्थिक सहाय्यही देईल. Farmer I डीसाठी अनुदान आणि मुदत. राज्य सरकारला प्रत्येक Farmer I डीसाठी पंधरा रुपये प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. शेतकऱ्याची नोंदणी जलद आणि सोपी व्हावी म्हणून प्रत्येक राज्याला पंधरा हजार रुपये मदत दिली जाईल. डिजिटल युगातील आधुनिक सुविधा. कृषीमंत्री चौहान यांनी स्पष्ट केले की पूर्वी शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ घेताना अनेक अडचणी यायच्या, कारण यांच्या ओळखीचा ठोस डेटा नव्हता. मात्र डिजिटल कृषी अभियानामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याची माहिती थेट सरकारकडे उपलब्ध होईल. Farmer I डीमुळे अवघ्या तीस मिनिटांत कर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. शेतमाल विकताना कोणत्याही अतिरिक्त कागदपत्रांची गरज भासणार नाही. पिकांच्या नुकसानीसाठी नुकसान भरपाई तात्काळ मिळेल. लागवडीखालील क्षेत्राची माहिती ठेवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर होईल. ऑनलाईन नोंदणी सुरू. योजनेचा लाभ मिळावा यासाठी ॲग्रीस्टॅक प्रणाली लागू करण्यात आली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना सी एस सी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी लागणार आहे. एकदा नोंदणी पूर्ण झाली की शेतकऱ्यांना अधिकृत Farmer I D दिली जाईल. सध्या देशभरात या योजनेच्या अंमलबजावणीला वेग आला आहे. तर ही होती आपली आजची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर जर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.